पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महाराष्ट्रभर आता दौरे सुरू झालेले आहे. नाशिक झालं, मुंबई झालं, पुन्हा आता पुण्याला पण येत आहे 19 तारखेला, कोल्हापूर त्या भागात देखील झाले. सतत हे दौरे वाढत आहे इलेक्शनमुळे.
काय बोलता काय? इलेक्शनमुळे असेल? हां, खरं
निवडणूक आहे त्यामुळे बोलतो.
लक्षातच नाही आला हा विषय. काय प्रश्न आहेत.
मनसेनी यापूर्वी महाविद्यालयीन विद्यार्थी किंवा बेरोजगार असेल यांच्यासाठी रोजगार मिळावे किंवा स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन वगैरे असे अनेकदा खूप उपक्रम राबवले. तर मनसेला हा गट आपल्या जवळ करण्यासाठी या पुढील काळामध्ये कुठले उपक्रम किंवा योजना आहेत?
खूप योजना आमची लोकं करत असतात, राबवत असतात, परंतु वाईट वाटून घेऊ नका.
आणि या काळात थोडंसं.
नाही, या काळाचा आणि त्या काळाचा विषय नाही आहे. प्रश्न असा आहे ना की त्याला किती फुटेज द्यायचं आणि ज्याच्यातनं फक्त आग लागेल अशा गोष्टींना किती फुटेज द्यायचं. आपण जरा थोडंसं ते पण तपासलं पाहिजे ना, बरोबर की नाही? वाईट बातमीला जेवढं महत्त्व आहे तेवढं चांगल्या बातमीला नाही आहे. कार्यक्रम सगळ्या ठिकाणी सुरू असतात. मी तुम्हाला यादी पाठवून देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा की या कार्यक्रमांची दखल घेतली गेली का. अशा चटपटीत सगळ्या बातम्या पाहिजे असतात आपल्याला. मी मागे एकदा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं, मला असं वाटतं की तुम्ही जसे राजकारण्यांना जसे प्रश्न विचारता तसे मला असं वाटतं तुम्ही एकदा स्वतःलाही प्रश्न विचारले पाहिजेत. सध्याची एकूण पत्रकारिता आणि ज्या प्रकारे काही बातम्या ज्या काही चालू आहेत किंवा जे काही पत्रकार, मी तर भाषणच केलं होतं तुमच्या पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन, बरोबर ना? आज सगळ्या ठिकाणची जी अवस्था आहे, जशी राजकीय अवस्था खालावलेली आहे तशी पत्रकारितेची अवस्था खालावलेली आहे. कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठचे तरी प्रश्न विचारले जातात, फारच झालं ना. आणि जितकं कन्स्ट्रक्टिव्ह नसेल तितक्या बातम्या चांगल्या. मूळ मुद्द्याला हातच लावायचा नाही, मूळ विषयांना हातच लावायचे नाहीत. असो, चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.